जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक मार्केटला चाळीस हजार पिशव्यांच्या दरम्यान म्हणजे दोनशे पंचवीस गाडी अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. फुल गोळेमाल एकोणतीस ते तीस रुपये या भावाने फुल गोळेमाल विकले गेले, तर एखाद दुसरे अपवाद वक्कल तीस ते एकतीस रुपयापर्यंत सुद्धा विकले गेले. मोक्कल मोठे माल अठ्ठावीस ते साडे अठ्ठावीस रुपये प्रति किलो, तर मीडियम मोठे माल सत्तावीस साडे सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. गुलटी कांदा एकोणीस ते चोवीस रुपयापर्यंत विकला गेला, तर गोलटा कांदा चोवीस ते सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. जोड बदले कांदे हे पाच रुपयापासून चोवीस रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव. जोड बदल्या कांद्यांना हलके कांदे, कमी कलर असलेल्या कांद्यांना चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. अपवाद वकले तीस ते एकतीस रुपये असा बाजारभाव होता तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे नेवासा शाखा घोडेगाव येथील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब.